नुकतेच
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
बॅनर फाडला.
काल 2-3 दिवसापूर्वी जो महाड या ठिकाणी मनुस्मृती दहन दिवस होता आणि त्या दिवशी जो बांडगुळ जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळण्याचं ढोंग केलं आणि त्याच्यावर त्या मनुस्मृतीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असताना तो फोटो फाडण्यात आला, जाळण्यात आला. परंतु एवढा मोठा आमदार विधानसभेचा, परंतु त्याला भान राहिले नाही. टंटबाजी पायी या ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला. त्याचा जाहीर असा निषेध करतो. आणि या ठिकाणी असणारा जो जितेंद्र आव्हाड असेल, सातत्याने महापुरुषांच्या महामानवांच्या विचारावर चालतो असा या महाराष्ट्राला दाखवत असतो, परंतु असं काही नाही. ढोंगीपणा करायचा, राजकारणापायी त्या ठिकाणी राजकारण करून त्या ठिकाणी माणसं कशी ॲक्टिव्ह होतील आणि माणसं कशी भावनिक होतील याच पद्धतीनं राजकारण करायचं आणि माणसाची दिशाभूल करण्याचं काम करायचं. परंतु या महाराष्ट्रातल्या लोकांनी, देशातल्या लोकांनी जितेंद्र आव्हाडाला ओळखलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही मनुस्मृती दहन कसं करतात, मनुस्मृती दहन कसं केलं पाहिजे, या ठिकाणी प्रांत कार्यालय फलटण या ठिकाणी आम्ही आत्ताच या ठिकाणी मनुस्मृती दहन केलेलं आहे. त्यामधील अजित मोरे असतील, प्रवीण शेळके असतील, किशोर मोहिते असतील, सुनील पवार असेल, साहिल भोसले असेल, या सर्वांच्या भीमसैनिकांच्या वतीने या ठिकाणी मनुस्मृती ग्रंथ या ठिकाणी आम्ही दहन केलेला आहे. ज्या बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की मनुस्मृती ग्रंथ हा विषापेक्षा पण बेकार आहे. त्या मनुस्मृती ग्रंथ माझ्या माता बहिणीला या देशामध्ये वागणूक नव्हती. त्या संविधानाच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला या पुरुषांना जगण्याचा अधिकार मिळाला, महिलांना जगण्याचा अधिकार मिळाला. परंतु या ठिकाणी मनुस्मृती ग्रंथाचं या ठिकाणी शालेय विषयावर, शालेय या ठिकाणी शिक्षणात पाठ्यपुस्तकात घ्या असे या सरकारची मागणी आहे. परंतु ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी का ग्रंथ जाळला, कशासाठी जाळला हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगावं आणि ती जो बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तोच अभ्यासक्रमात बाबासाहेबांनी का जाळला. उद्याही मरणार, काल तुम्ही मेले उद्याही मरणार, नुसती चर्चा जितेंद्र आव्हाड पांटप्रीवर, तू तुझ्या जिंदगानीवर, जितेंद्र आव्हाड तू तुझ्या जिंदगानीवर, जितेंद्र आव्हाड तू तुझ्या जिंदगानीवर. जय भीम, जय संविधान.